आरगमध्ये एकाच रात्री तीन घरात चोरट्यांकडून चोरी. SANGLI जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील आरग गावात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास तब्बल तीन घरांमध्ये चोरी केली आहे. त्यामुळे आरग गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. आरगमधील इंदिरानगर वसाहत परिसरात राहणारे गोपाळ वसंत चंदूरकर यांचे घर आणि गव्हर्नमेंट कॉलनी शेजारी परशुराम नाईक तसेच गव्हर्नमेंट शाळेशेजारी सुभेदार नाईक विनायक चव्हाण माजी सैनिक यांचे घर अज्ञात चोरट्यांनी रात्री फोडलं आहे. सदर घरांपैकी दोन्ही घरातील किरकोळ रक्कम वगळता सुभेदार विनायक चव्हाण माजी सैनिक हे कुटुंबियांसमवेत गावी गेल्याची संधी साधून त्यांच्या घरातील तब्बल 14 ते 15 तोळे सोने आणि 10,000 रुपये रोख चोरट्यांनी लंपास केले आहेत. चोरट्यांनी सुभेदार चव्हाण यांच्या घरातील पाठीमागील दरवाजा कटवण्याने तोडून आत प्रवेश केला आणि कपाटातील सोने आणि पैसे लंपास केले. घटनास्थळी मिरज ग्रामीणचे अधिकारी तिप्पे साहेब यांनी पंचनामा करून घटनास्थळी डॉग पथक आणि फिंगरप्रिंट पथक यांनी काम पाहिले. सदर घटनेचा तपास मिरज ग्रामीणचे अधिकारी PI Ranjit Tippe साहेब करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Arag.